Audio Jungle.
Hyderabad येथील सतीश अकॅडमी यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय स्तरावरील अबॅकस आणि व्हिडीक मॅथ्स स्पर्धेमध्ये सांगलीच्या ज्ञानोदय अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी आपली बुद्धिमत्ता आणि कौशल्य दाखवत घवघवीत यश संपादन केलंय. या स्पर्धेमध्ये देशभरातील विविध राज्यांमधून सुमारे सातशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत सांगली जिल्ह्याचा रुद्रा नानासाहेब चंदनशिवे यानं उत्कृष्ट कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकावला. त्याच्या या यशामुळे संपूर्ण जिल्ह्याचा गौरव झालाय. दुसऱ्या क्रमांकावर सुनेहरी सचिन साठे हिनं आपलं स्थान मिळवलंय, तर तिसऱ्या क्रमांकावर स्वरा स्वप्नील गाडे हिनं स्थान मिळवून आपली गुणवत्ता सिद्ध केली. विद्यार्थ्यांच्या या यशामध्ये मोलाचा वाटा असलेल्या बेस्ट टीचर पुरस्कारासाठी श्रुती खडतरे यांची निवड झाली असून त्यांनाही विशेष सन्मानानं गौरवण्यात आलंय. त्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी ज्या प्रकारे तयारी केली ती निश्चितच कौतुकास्पद आहे. ज्ञानोदय अकॅडमीनं अनेक राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांमध्ये आपल्या कामगिरीनं नाव कमावले असून यंदाही त्यांच्या विद्यार्थ्यांनी आपली परंपरा कायम ठेवली असून सर्व स्तरावर शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांचे, पालकांचे अभिनंदन होत आहे.